मित्रांनो, एकोणावीस वर्षाचा एक मुलगा जो नीट मध्ये टॉप करतो, एम्स मध्ये त्याचा नंबर लागतो, तरी पण तो सुसाईड नोट लिहितो आणि सुसाईड कमिट करतो. तो म्हणतो की त्याला त्याच्या आवडत्या क्षेत्रामध्ये करिअर करता आलं नाही. सतरा वर्षाची एक ब्रेव मुलगी तिची डिप्रेशनची स्टोरी सोशल मीडियावरती शेअर करते. मित्रांनो, हे फार शॉकिंग आहे की भारतीय मुलं खुश का नाही. मित्रांनो, डब्ल्यू एच ओ चा एक डेटा सांगतो की भारतातील पंधरा ते बावीस वर्ष वयोगटातील साधारणतः चार मुलांपैकी एक मुलगा डिप्रेशनला फेस करत आहे. तो वैफल्यग्रस्त होत आहे आणि कधीतरी तो सुसाईड सुद्धा कमिट करतो. पण आपल्यासाठी हे का महत्वाचं आहे, आपल्याला याच्याने काय फरक पडतो? तर मित्रांनो, आपल्या कुटुंबामध्ये लहान मुलगा, मुलगी, बहीण, भाऊ, आपले मुलं, मुलगी कुणीतरी तर नक्कीच आहे, यांना तर नक्की फरक पडतो. त्यामुळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून Thoughts with valmiki या आपल्या प्लॅटफॉर्मवरती मेंटल हेल्थ आणि डिप्रेशन सारख्या गंभीर प्रकारांना कशा पद्धतीने सामोरं जाता येईल, त्यासाठी काय करता येईल, त्याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. डिप्रेशनला फेस करणाऱ्या तुमच्या अशा मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भारतामध्ये स्वप्नभंग, नातेसंबंधामधील तणाव, कौटुंबिक अडचणी, त्यामुळे आपल्या भावनांना योग्य वाट मिळत नाही. त्यासोबतच इतरांबरोबर केली जाणारी तुलना, यामुळे विद्यार्थी वैफल्यग्रस्त होतात आणि तणावात येतात. परंतु एक महत्वाची गोष्ट म्हणजे युनिसेफ किंवा डब्ल्यू एच ओच्या म्हणण्यानुसार भारतामध्ये मेंटल हेल्थ फक्त एक टक्के लोकांना मिळते. नव्याण्णव टक्के लोकांना मेंटल हेल्थ बद्दल एकतर माहितीच नाही किंवा त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवली जात नाही. वैफल्यग्रस्त झाल्यामुळे मुले तणावामध्ये येतात आणि आपलं आयुष्य संपवतात किंवा आपल्या अपेक्षित ध्येयाकडे ते जाऊ शकत नाही. मित्रांनो, या समस्यांना दूर करण्यासाठी एकतर त्यांच्याकडे प्रॉपर मेकॅनिझम नसतं, त्यांना कुठे व्यक्त होता येत नाही. ते व्यक्त होण्यासाठी किंवा त्यांची मेंटल ॲबिलिटी चेक करण्यासाठी आपल्याकडे पुरेशी यंत्रणा नाही. एकतर घरातले सदस्य त्यांना समजून घेत नाही किंवा त्यांना समजून घेण्याच्या पलीकडे जातात आणि मित्र तर त्यांचे समवयस्क त्यांच्या भावनांना योग्य वाटच करून देत नाही. त्यामुळे काय होतं की हे मुलं वैफल्यग्रस्त लवकर होतात. मूल जेव्हा पोटात असतं तेव्हा त्याचे पालक ठरवतात की त्याने कुठल्या करिअरकडे जायचं आणि त्याने आयुष्यामध्ये काय मिळवायचं. म्हणजे त्याचा स्वतःचा रिदम ते मुलगा जन्माला येण्याच्या अगोदरच त्याच्या वडिलांनी ठरवलेलं असतं. पोरगा जेव्हा शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये जातं तेव्हा तिथलं प्रॅक्टिकल वर्क, तिथलं एन्व्हायरमेंट हे त्याच्यासाठी इतकं निगेटिव्ह होऊन बसतं. शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधला गॅप इतका वाढत जातो की त्यांना त्यांच्या अपेक्षित मार्गाकडे घेऊन जाण्यासाठी योग्य वाटाड्याच मिळत नाही. त्यामुळे विद्यार्थ्याने काय शिकावं हे त्यालाच कळत नाही आणि त्याला काय शिकवावं हे शिक्षकांना कळत नाही. हा गॅप वाढत जातो आणि मुलं मानसिकदृष्ट्या वैफल्यग्रस्त होतात. जेव्हा आपलं मानसिक आरोग्य खराब होतं तेव्हा आपलं शारीरिक आरोग्यावर सुद्धा परिणाम होतात. त्यामुळे आपलं डायजेस्टिव्ह सिस्टम खराब होतं, त्यामुळे डायबिटीज सारखे गंभीर आजार आपल्याला होतात आणि म्हणूनच भारत जगामध्ये डायबिटीजची कॅपिटल बनत चाललेला आहे.
भारतातली मुलं आनंदी का नाही याचा सर्वे जेव्हा युनिसेफ या संस्थेने केला तेव्हा त्यांनी त्याची तीन कारणे शोधून काढली. पहिलं कारण म्हणजे अनहेल्दी कॉम्पिटिशन. मित्रांनो, आपल्या शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये, वर्गामध्ये एखादा शर्माजीचा मुलगा असतो जो अति हुशार असतो, त्याच्याशी इतर मुलांची नेहमी तुलना केली जाते. आई वडिलांना असं वाटतं की वर्गामध्ये या शर्माजीच्या मुलापेक्षा आपल्याला जास्त मार्क्स पडायला पाहिजे, आपला मुलगा पुढे जायला पाहिजे. परंतु तो जेव्हा जात नाही किंवा अपेक्षित असं मार्क्स त्याला मिळत नाही तेव्हा त्याला कुठेतरी निगेटिव्हली इम्पॅक्ट केलं जातं. मित्रांनो, आता ही स्पर्धा फक्त वर्गांपुरती मर्यादित राहिली नाही किंवा नातेसंबंधांमधील फक्त कझिनपुरती मर्यादित राहिली नाही, तर याचं स्वरूप व्यापक झालेलं आहे. उदाहरणार्थ एकविसाव्या वर्षी एखादा दुसऱ्या राज्यातला मुलगा जरी I S बनला तरी आपला मुलगा का बनू नये अशी अपेक्षा वडिलांना वाटायला लागते आणि ते मुलाला तसे उदाहरणं द्यायला लागतात. मग त्या मुलामध्ये चांगला स्पोर्ट्समॅन जरी असला तरी त्याच्यातून त्याला कलेक्टर कसं करता येईल हे स्वप्न ते उराशी बाळगतात आणि त्यामुळे मुलगा त्याचं जे महत्वाचं कौशल्य आहे तो विसरत चालतो आणि तो वैफल्यग्रस्त होतो. एक दुसरं कारण सांगतं ते म्हणजे अनहेल्दी कॉम्पिटिशन नंतर आपण प्रत्येक मुलाला त्याच्या टाइम झोन मध्ये जगू देत नाही. उदाहरण द्यायचं झालं तर अमेरिकेचे सगळ्यात तरुण राष्ट्राध्यक्ष असणारे बराक ओबामा पन्नासाव्या वर्षी रिटायर होतात आणि दोन वेळा अमेरिकेचे प्रेसिडेंट बनतात. परंतु सध्या अमेरिकेचे प्रेसिडेंट असलेले डोनाल्ड ट्रम्प हे वयाच्या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा अमेरिकेचं प्रेसिडेंट बनतात. म्हणजेच काय, तर इथं वय मॅटर करत नाही, तुम्ही तुमच्या टाइम झोन मध्ये कसे परफॉर्म करतात यावर सर्व अवलंबून असतं, हे आपले पालक विसरतात. आता वर्गामध्ये शिकणारे सर्व आईन्स्टाईन होत नाही, कुणी तेंडुलकर, कुणी बच्चन, कुणी अरिजित सिंग सुद्धा होऊ शकतो, परंतु प्रत्येकाला तसं ग्रो करण्याची संधी आपण उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. मित्रांनो, सध्या वेपन ऑफ मास डिस्ट्रॅक्शन असणारा सोशल मीडिया हा मुलांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम करणारा महत्वाचा घटक आहे. उदाहरण द्यायचं झालं तर ऑनलाईन क्लास जेव्हा मुलगा मोबाईलवरती करत असतो तेव्हा त्याला तिथं कॉन्सन्ट्रेट किंवा तिथं लक्ष द्यायला सांगितलं जातं, परंतु जेव्हा तो मोबाईलवरती गेम खेळत असतो तेव्हा त्याच्याकडनं मोबाईल काढून घेतला जातो. आता लहान मुलाला नेमकं कळत नाही की आपल्याला फोकस कशावरती करायचा आहे आणि लहानपणापासून त्याच्या बालमनावरती विपरीत परिणाम होतो असं सुद्धा युनिसेफचं म्हणणं आहे. आता पुढचं रिझन म्हणजे ऑनलाईन क्लासेस. मित्रांनो, एक विचार करा की आज तुम्हाला बऱ्याच महाविद्यालयांमध्ये, शाळा कॉलेजेसमध्ये आपल्याला मुलं तिथं प्रेझेंट असताना दिसत नाही, ते कुठेतरी कुठल्या तरी प्रायव्हेट शिकवणी वर्गाला जातात आणि तिथंच शिक्षण घेत असतात. त्यामुळे मूलभूत गुणांचा त्यांचा विकास होत नाही, हेल्दी कॉम्पिटिशन त्यांच्यामध्ये डेव्हलप होत नाही. प्रायव्हेट क्लासला उपस्थिती लावल्यामुळे मुलांची उपस्थिती ऍक्च्युअल त्यांच्या वर्गामध्ये कमी होते आणि त्यामुळे सत्तर टक्के प्रेझेंटी न भरल्यामुळे त्यांना परीक्षेला बसू दिलं जात नाही. सुशांत रोहिला नावाचा एक एम ए टी लॉ स्कूलमध्ये शिकणारा विद्यार्थी त्याची सत्तर टक्के प्रेझेंटी न भरल्यामुळे त्याला परीक्षेला बसू दिलं जात नाही प्रशासनाकडून आणि त्यामुळे त्या मुलाने सुसाईड कमिट केला. त्यानंतर हायकोर्टाने सुद्धा जजमेंट दिलं की मुलांना अशा प्रकारे पनिश करणं चुकीचं आहे आणि त्यांच्या संविधानाच्या कलम चौदा आणि एकवीस ज्यामध्ये त्यांना चांगलं जीवन जगण्याचा अधिकार आहे त्याचं हे उल्लंघन आहे. म्हणजे अशा स्वरूपाचं मानसिक आरोग्य आपण मुलांचं बघतच नाही, ज्याकडे आपल्याला ऍक्टिव्हली लक्ष देणं गरजेचं आहे. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामधलं जे इंटरॅक्शन आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने सकारात्मक वातावरणामध्ये जे सध्या अपेक्षित आहे ते होत नाही. मित्रांनो, आपण मुलांना त्यांच्या हेल्पलेस कंडिशन मध्ये सोडून देणं चुकीचं आहे. मुलं म्हणजे फक्त ट्रॉफी नाहीये, तर ते आपल्या आयुष्याची उमलणारी फुलं आहे आणि त्यांना उमलून देण्यासाठी, त्यांना ग्रो करण्यासाठी योग्य हेल्दी वातावरण प्रोव्हाइड करणं आपली जबाबदारी आहे. युनिसेफने एक चांगल्या प्रकारचं इंटरॅक्टिव्ह असं टूल किट विकसित केलेलं आहे, ज्या टूल किटच्या माध्यमातून आपल्याला आपल्या मुलांच्या मानसिक आरोग्याचं योग्य अशी माहिती मिळणार आहे. ज्या टूल किटच्या माध्यमातून जर एखादा मुलगा मुडी बनत असेल, अग्रेसिव्हली बिहेव करत असेल किंवा एखाद्या परीक्षेमध्ये ड्रास्टिकली त्याचे मार्क्स कमी येत असतील आणि असं कंटिन्युअसली होत असेल तर तो मानसिक दडपणाखाली आहे हे आपल्याला ओळखता येतं. युनिसेफने असे अनेक प्रकारचे प्रोग्राम राबवले आहे जिथं मानसिक आरोग्यावरती त्यांनी फोकस केलेला आहे. भारतामध्ये सुद्धा असे अनेक प्रकारचे मेंटली लोकांना मार्गदर्शन करणाऱ्या गोष्टी उपलब्ध आहे, आपण त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या आरोग्याची आणि एकंदरीतच आपल्या कुटुंबाच्या मानसिक आरोग्याची काळजी घेण्यासाठी हा व्हिडिओ समर्पित आहे. आपण आपल्या गोष्टी आपल्या मनामध्ये न ठेवता मनातून त्या जेव्हा बाहेर काढू तेव्हा आपण एक चांगलं भावनामय आणि चांगलं आरोग्यपूर्ण जीवन जगू शकू. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या अशा मित्रांना शेअर करा ज्यांना हा व्हिडिओ ऐकून मानसिक आरोग्याच्या संदर्भामध्ये योग्य माहिती मिळेल. मित्रांनो, तुमचं प्रेम असंच असू द्या. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.